शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या राणांचा.
शिवसेनेचा वाघ आला.
पालकमंत्री बॅकडेटेडचं पत्र दाखव. तुम्हाला माहिती होतं याच्यात काहीतरी काळंबेरं आहे म्हणून तुम्ही पत्र दिलात आणि आता आमच्या भारतीय नौसेनेला तुम्ही बदनाम करताय, आपल्यावरचं काढताय आणि त्यांच्यावर टाकताय. हे कुठेतरी चुकीचं आहे. पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून रवींद्र चव्हाणांनी राजीनामा दिला पाहिजे. कलेक्टर आणि एस पींची ताबडतोब या जिल्ह्यातनं बदली झाली पाहिजे, कारण आमचा जिल्हा महिलांसाठी सुरक्षित जिल्हा होता. पण आज महाराजांच्या पावनभूमीत माझ्या महिलांवर जर अन्याय होत असेल तर या जिल्ह्यात एस पीना आणि कलेक्टरना राहण्याचा अधिकार नाही आणि या पालकमंत्र्यांना सुद्धा त्यांच्या गावी परत पाठवलं पाहिजे. की बहीण म्हणून सोळाशे रुपये अकाउंटला घालायचे आणि दुसऱ्या बाजूला फक्त झेंडा नेलाय हातातनं म्हणून तिच्यावर मारहाण करायची. हजारो झेंडे शिवसेनेचे फटकतायत. खऱ्या अर्थाने लॉ ऑर्डरचा विषय होता तर काल तशा सूचना तुम्ही द्यायला हव्या होत्या की या भागात कुठलंही राजकारण चालणार नाही, कुणीही पक्षाचे झेंडे आणू नये. जेव्हा आमचा मोर्चा पूर्वनियोजित आहे, आदित्य साहेबांचा दौरा ठरलेला आहे, असं असताना जेव्हा आम्ही झेंडा आणला, याच्यावर चिन्ह आमचं असलं, पक्षाचं शिवसेनेचं नाव असलं तरी हा रंग माझ्या महाराजांचा आहे, हा भगवा आमच्या हिंदवी स्वराज्याचा आहे आणि त्याचं कुठेतरी तुम्हाला पोटशूळ आहे. आज या महाराजांच्या पुतळ्यामध्ये तुम्ही भ्रष्टाचार केलात आणि महाराजांच्या भूमी त्यांच्या नजरेसमोर माझ्या माता भगिनींवर या पोलिसांनी अत्याचार केले. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कलेक्टर तिथे समोर होते, कलेक्टरांना मी जाऊन विचारलं, कलेक्टर साहेब हातात बांगड्या भरलात काय? माझ्या महिलांच्या स्वावलंबनाच्या बांगड्या तुम्हाला भराव्या लागतील, कदाचित त्यामुळे तुमच्या स्वावलंबन येईल. पण त्यावेळेला ते कलेक्टर तिथून पळून गेले. एस पी आम्हाला दिसलेच नाही. त्यांच्या समोर मारामाऱ्या चालू आहेत पण एस पी बघत नाहीये.
इकडे आदित्य ठाकरे.
हो, आमच्या साहेब.
त्यावेळी ही महिला कुठे होती? का नाही गेली तिथपर्यंत? का दाबून ठेवली यांनी प्रकरण? का दाबून ठेवली यांनी प्रकरण? हे मला सरकारला विचारायचं आहे. हा सरकार कशाला निश्चित असो, निश्चित असो अशा सरकार.
राजकीय संस्कृतीचं राडा करणं. अनेक लोक वेगळ्या पद्धतीनं बोलले. आदित्य ठाकरे यांचं असं म्हणणं आहे की हे श्री देवेंद्र फडणवीस यांचं अपयश आहे. तिथे बघा, अजून पोलीस आणि तो सगळा जमाव जो आहे त्या जमावादरम्यान आता घोषणाबाजी सुरू झाली, धक्काबुक्की होते आहे.
तसेच तमाम राणे समर्थक आलेले आहे. सगळ्यांचा धिक्कार. माझ्या झेंड्याचा हे केलाय, मला अक्षरशः मारलाय या लोकांनी, लोळवलंय मला, ओढून फेकत होते बाहेर, राज राजकोटातून फेकत होते. हा माझ्या राजांच्या किल्ल्यातून, माझ्या राजांच्या किल्ल्यातून. ही राण्यांची प्रॉपर्टी नाहीये, ही माझ्या राजाची प्रॉपर्टी आहे आणि मला कोण इथून बाहेर काढू शकत नाही. या झेंड्यापुढे नाही चालायची.
नाही चालणार आम्ही नाही चालणार आम्ही. आता ते
राजांच्या राजांचं राज्य आहे हा.
आता ते आले, आता या तीन दिवस कुठे झोपलेले ते?
आणि आम्ही आमच्या राजांचे विचार सोडून जाऊन नाही.
तीन दिवस झोपलेले कुठे? आम्ही निवेदन दिलेला होता इकडे, आम्ही मोर्चा शांतपणे हे करणार.
आणि इतके दिवस खासदार होते कुठे?
मग आता कशाला ते जागे झाले? आता जागे झाले कशाला? आणि महिलांना धरून हे करतात.
शिवाजी महाराज की जय.
होताना पाहायला मिळतोय. आपल्या राजधानी या ठिकाणी चार आठ महिन्यातच.